नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारत सरकारच्या केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात हेड कॉन्स्टेबल पदाच्या एकूण चारशे एकोणतीस जागा निघालेल्या आहेत. तर त्या जागा भरण्यासाठी पदानुसार पात्रताधारक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत मित्रांनो. तर यासाठी तुम्ही इच्छुक असाल तर भरू शकता. तर याची सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर हेड कॉन्स्टेबल पदाच्या एकूण चारशे एकोणतीस जागा आहेत. पुरुषासाठी तीनशे अठ्ठावीस जागा आहेत आणि महिलांसाठी सदोतीस जागा आहेत. एल डी सी ई अशा चौसष्ट जागा आहेत. तर मित्रांनो, शैक्षणिक पात्रता आहे याची उमेदवार बारावी उत्तीर्ण किंवा समतुल्य अर्हताधारक असावा. याची शारीरिक पात्रता आहे मित्रांनो, खुल्या किंवा अनुसूचित जाती किंवा इतर मागासवर्गीय पुरुषांकरिता प्रवर्गातील पुरुषांकरिता उमेदवाराची उंची किमान एकशे पासष्ट सेंटीमीटर असायला पाहिजे आणि छाती किमान सत्याहत्तर सेंटीमीटर फुगवून पाच सेंटीमीटर जास्त असायला हवी व महिला उमेदवारांची उंची किमान एकशे पंचावन्न सेंटीमीटर असावी. तसेच अनुसूचित जमाती प्रवर्गातील पुरुष उमेदवाराची किमान उंची एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर आणि छाती किमान शहात्तर सेंटीमीटर फुगवून पाच सेंटीमीटर जास्त अशी अशा पद्धतीची असावी व महिला उमेदवारांची उंची एकशे पन्नास सेंटीमीटर असावी अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गातील. तर मित्रांनो, हे झालं शारीरिक पात्रता. आता वयोमर्यादा, उमेदवाराचे वय वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी अठरा ते पंचवीस वर्ष असावे. अनुसूचित किंवा अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती यांच्यासाठी पाच वर्ष सूट आहे आणि इतर मागासवर्गीय उमेदवारांना तीन वर्ष सवलत आहे. तर नोक नोकरीचे ठिकाण आहे मित्रांनो, पूर्ण भारतामध्ये कुठेही तुम्ही नोकरी करू शकता. तर याची फीस आहे मित्रांनो, खुल्या किंवा इतर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांसाठी शंभर रुपये फीस आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा माजी सैनिक उमेदवारांना फीसमध्ये पूर्णपणे सवलत आहे, म्हणजे पूर्णपणे सूट आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो बावीस फेब्रुवारी एक दोन हजार एकोणीस. तर मित्रांनो, याचा जो पगार आहे तो पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशेपर्यंत आहे आणि वरून प्लस ग्रेड पे म्हणून चोवीसशे रुपये देतात, भत्ता असतो तो. तर मित्रांनो, हा अर्ज आजच चालू झालेला आहे, म्हणजे एकवीस जानेवारी दोन हजार एकोणीस आणि तो त्याची शेवटची तारीख आहे वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. तर मित्रांनो, याच्या पूर्ण जागा आहेत पुरुष यांच्यासाठी तीनशे अठ्ठावीस आहेत, महिलांसाठी सदोतीस, एल डी सी ई अशा चौसष्ट जागा आहेत. अशा एकूण चारशे एकोणतीस जागा निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, याची सर्व माहिती घेण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी तुम्हाला याची पी डी एफ फाईल देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती P D F file download करा आणि त्यामध्ये सविस्तर माहिती घ्या मित्रांनो. तर आणि जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्याची पण लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज पण करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तर जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत आपण Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.